संस्कार म्हणजे नक्की काय समजावे? कोणते संस्कार परमार्थाला किंवा साधनेला आधारभूत ठरतात? हे संस्कार कसे मिळवावेत?
संस्कार शब्दाचा अर्थ आहे की त्याला आर्य करणं. आर्य करणं म्हणजे सुसंस्कृत करणं. सुसंस्कृत शब्दातही संस्कृत आहे ना, संस्कृत संस्कार केलेला, सु म्हणजे चांगले. आता चांगले संस्कार म्हणजे कुठले संस्कार? जे त्या जीवाला या प्रपंचातून काढून, जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून काढून मोक्षापर्यंत नेतील, जे त्या जीवाला भगवंतांपर्यंत, भगवंतांच्या भक्तीकडे नेतील, ते संस्कार. नाहीतर संस्कार अनेकांचे अनेक प्रकारे होत असतात. तुम्ही ज्यांच्या संगतीत जाता त्यांच्या संगतीचे संस्कार होतात. तर मगाशी यांनी प्रवचनामध्ये सांगितलं की गंगाजल असेल ते दारूच्या बाटलीत आणलं तर काय, तर तसं आहे. आणि हे मी प्रत्यक्ष पाहिलेलं आहे, आपल्याचकडे घडलेली गोष्ट आहे. एक आपले साधक त्यांच्या मित्रांना घेऊन आले होते माऊलीमध्ये दर्शनाला, आणि त्यांनी त्या मित्रांनी सांगितलं की आम्ही नुकतंच म्हणाले हरिद्वार ऋषिकेश करून आलो, तर तिथून आपल्यासाठी गंगा आणली आहे, तर आपण घ्याल का, म्हणजे तुम्हाला ती ग्रहण करायला किंवा अभिषेकासाठी उपयोग येईल. आणि त्यांनी दिल्यावर ती VAT 66च्या बाटलीत होती. माऊलींनीच असं म्हटलेलं आहे की गंगा जरी झाली ती मद्यपात्रात घेतल्यावर ती पवित्र राहत नाही. तसं सत्संगती जरी तुम्हाला घ्यायची झाली तर ती सत्संगती बिघडलेली नसावी परत, कारण एखादा सज्जन दुर्जनांच्या संगतीमध्ये बिघडू शकतो, त्यांच्या संगतीमध्ये तो देखील विपरीत बोलू शकतो. महाभारतात उदाहरण आहेत की भीष्म द्रोणांसारखे महात्मे संगतीने काय बोलले. तर तसं संस्कार जर तुम्हाला उत्तम मिळवायचे असतील तर ज्याच्यावर संस्कार झाले त्याच्याकडूनच मिळवावे लागतात. आता हल्ली अनेक आईबाप समोर येतात, आमच्या मुलांवर आम्ही काय संस्कार करावे. मी त्यांना विचारतो तुमच्यावर काय काय संस्कार झाले आहेत, कारण गेल्या कैक पिढ्या संस्कार नावाची वस्तू विसरत चालल्या आहेत सगळे. जर तुमच्या आईबापांना माहीत नाही संस्कार म्हणजे काय, तर तुम्हालाही माहिती नाही, आणि तुम्हाला माहिती नाही तर त्या पोरावर काय संस्कार करणार. मग अशा वेळेला सगळ्यांसमोर एक मार्ग असतो, यूट्यूब युनिव्हर्सिटी.
मग त्या तिथं जे काही ज्ञान मिळेल ते त्या पोराला देत असतात. हा संस्कार नव्हे. थोडक्यात व्याख्या लक्षात ठेवा की ज्या मनावरच्या चित्तावरच्या संस्कारांमुळे, ज्या उपदेशामुळे त्या जीवाला भगवंतांकडे जाण्याची बुद्धी होईल, भगवंतांच्या भक्तीची बुद्धी होईल, त्याला म्हणायचं संस्कार. आणि तसा संस्कार जर दुसऱ्याला द्यायचा झाला तर आधी स्वतःला लावून घ्यावा लागतो तो. कारण इतर व्यावहारिक शास्त्रांचं वेगळं आहे, त्यात तुम्हाला ते येवो न येवो, दुसऱ्याला सांगितलं आणि त्यांनी तसं फॉलो केलं तर त्याला रिझल्ट मिळतो. जसं एखादा फिजिक्सचा प्रोफेसर आहे, त्यांनी स्वतः कुठे प्रत्येक प्रयोग करून बघितलेले असतात, तो शिकवतो फक्त. प्रत्येक गृहीतक, प्रत्येक प्रमेय त्यांनी थोडी जोखून पाहिलेलं असतं. पण त्यांनी जे शिकवलं आहे, दुसरा जर त्याच्यावर प्रयोग करायला गेला तर त्याला त्याची सिद्धता मिळते ना. पण परमार्थात असं होत नाही. परमार्थाच्या बाबतीत किंवा धर्माच्या बाबतीत तुमच्यावर जर संस्कार नसतील, तुम्ही पारमार्थिक नसाल, तुम्ही धार्मिक नसाल, तर तुमच्या सांगण्याचा, त्या उपदेशाचा उपयोग दुसऱ्याच्या मनावर होतच नाही, परिणामच होत नाही काही. असा नियम आहे त्यात. म्हणून कोणालाही संस्कार द्यायचा झाला तर पहिल्यांदा स्वतःला तो संस्कार घेतला पाहिजे. वस्तुस्थिती हीच आहे आणि हाच अनुभव आहे.